आणि या ठिकाणी विनंती आहे, पहिल्या चौकात आणखी जाऊन सावकाश सोडायचे आणि चुकली झाल्याची खात्री घ्या, त्यांची नोंद घ्या.
आणि यानंतर आंबेगाव तालुका राष्ट्रवादी युवती अध्यक्षा सन्माननीय अक्षताताई शिंदे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचे आणि आपलं मनोगत अगदी थोडक्यामध्ये व्यक्त करायचे. याचप्रमाणे अमोल शेठ जाधव, पाबळ गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, यांचा देखील वाढदिवस आहे. त्यांचा देखील साहेबांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. अक्षताताई शिंदे, आपणास विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त करायचे. तुषार येवले, सोशल मीडिया अध्यक्ष, त्यांचा देखील या ठिकाणी नियुक्तीपत्र देण्यात येते.
महाराष्ट्राच्या सुद्धा राबवली गेली. याबद्दल साहेब मी सर्वांच्या वतीनं आपलं पुन्हा एकदा आभार मानतो आणि एकच सांगतो सर जाता जाता की पेठला या ठिकाणी आपण जर कधी गेलात, या ठिकाणी बरेच जण आहेत सातगाव पठाराचे, आमचे मित्र मार्गदर्शक निलेश स्वामी थोरात हे नेहमी सांगतात की पेठ या ठिकाणी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी जी निवासी शाळा बांधण्यात आली, 5 स्टार हॉटेलला लाजवेल अशी शाळा आदरणीय साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. या सर्व या सर्व विकास कामं असतील, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम आदरणीय साहेब आपण या ठिकाणी केलं, याबद्दल मी पुनश्च आपणा सर्वांचा या ठिकाणी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि मला संधी दिली त्याबद्दल निलेश दादा आणि दादा विवेक दादा आपले मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आंबेगाव तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्माननीय शुभमदादा नवले आपल्याला विनंती आहे, अगदी थोडक्यामध्ये आपलं मनोगत.
हक्काची लाडकी बहीण आहे आणि त्या म्हणजे आदरणीय पूर्वाताई वळसे पाटील. कारण ताईंनी केलेलं मार्गदर्शन हे अतिशय महत्वाचं आहे. खरं तर साहेबांनी केलेल्या विकास कामांबद्दल मी फारसं बोलणार नाही, कारण माझ्या नंतरचे वक्ते त्या ठिकाणी बोलणार आहेत. पण पायाभूत सुविधांपासून शिक्षण आणि आरोग्यापर्यंत, धरणे आणि कालव्यांपासून हरित क्रांतीतील फळे आणि फुलांच्या निर्यातीपर्यंत, सहकारी बँक पतसंस्था ते अगदी महिला बचत गटाच्या उभारणीपर्यंत नामदार साहेबांच्या जीवनाचा पट आणि कार्याचा पट हा विस्तारला गेलेला आहे. खरं तर या ठिकाणी मी अधिकचं बोलणार नाही, मला वारंवार सूचना येतात, यानंतर सुद्धा कार्यकर्त्यांना बोलायचंय. पण आज तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला अशाच सभा मोठ्या त्या ठिकाणी घ्यायचा आहे, त्या ठिकाणी मी निश्चित प्रमाणे बोलेन. पण मला माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की विरोधकांवरती काहीतरी बोला, पण मी आपल्याला सांगतो, मी नामदार वळसे पाटील साहेबांचा एक सामान्य कार्यकर्ता आहे. विरोधकांच्या टीकेला विरोधक नाही, तर आपण केलेल्या विकास कामातून उत्तर देण्याची पद्धत ही आपल्याला साहेबांनी शिकवलेली आहे. आणि म्हणून खरं तर साहेब आज मी या ठिकाणी बसलेल्या प्रत्येकाला सांगू शकतो की आदरणीय
सन्माननीय विचारपीठावरती उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचेच भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचबरोबर पोपटरावजी दौंडे साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ. आज या ठिकाणी युवक, युवती आणि विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी सर्व युवकांचे, युवतींचे आणि विद्यार्थ्यांचे आज या कार्यक्रमासाठी प्रचंड बहुसंख्येने उपस्थित झाल्याबद्दल सहर्ष मनापासून स्वागत करते. खऱ्या अर्थानं आजच्या युवक, युवती आणि विद्यार्थी काँग्रेसच्या मेळाव्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपले महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते नामदार साहेबांना आपण तरुणांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जमलो आहे. साहेबांचा कार्याचा जर पाठपरिचय वाचायला गेला तर मला वाटतं आपल्याला करेक्ट एक महिना देखील कमी पडेल एवढी विकास कामं साहेबांची विविध क्षेत्रात आहे. साहेबांच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्यामध्ये विविध संस्था स्थापन झाल्या. आंबेगाव तालुक्यातील युवकांना, युवतींना आणि विद्यार्थ्यांना रोजगार निर्मिती करण्यात आली.
ज्या साहेबांनी डिंभे धरणाचं काम परिपूर्ण केलं, त्या डिंभे धरणाचं पाणी आज आपल्या तालुक्यातील प्रत्येक शेतकरी वापरतो. त्याच डिंभे धरणाचं पाणी हे शिरूर तालुक्याला देखील गेलेलं पाहतो. परंतु या डिंभे धरणाच्या पाण्याच्या
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक MB Sakore. Mobile number 7387045943. सहसंपादक संजय साकोरे. Mobile number 9850625532.